शुभ सकाळ. मी अनिता आज खाली चालायला आलेले. पाहू शकता, तुम्हाला दाखवते सकाळचे वातावरण कसे आहे ते. अजून कोणी आलेले नाही. पाहू शकता, एकदम थंड वातावरण झालेलं आहे. तर आज दिवसभरच्या घडामोडी ज्या मी काय बनवेन ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन. पाहू शकता किती सुंदर वातावरण आहे सकाळ सकाळचं. चला तर आता घरी जाऊया. मॅडम उठले असेल. तर चालून आलेले, बसते जरा 5 मिनटं. कसं सर्व किचन एकदम भरून गेलेलं आहे. थोड्याच टायमात साफ करून घेते मी. पाहू शकता, इकडे पराठ्याचा आटा बनवून गेलेली मी. पहिला किचन साफ करून घेते. पाहू शकता, आपला किचन तर साफ केलेलं आहे. आता मी पराठे बनवायला घेत आहे. तवा ठेवलेला आहे इथे. पराठा बनवलेला आहे मी. पराठा टाकलेला आहे तव्यामध्ये. पाहू शकता, आपला पराठा तयार झालेला आहे. रात्रीची बटाट्याची भाजी होती, त्याच्यामध्ये 2 कांदे टाकलेले आहेत पिसून. पिसून टाकू शकता, किसणीने घिसूनही टाकू शकता. मसाले टाकायचे आणखी आट्टा टाकून आपल्याला मस्त गोळा बनवून घ्यायचा, आणखी पराठे बनवायचे. पराठे आपले बनवून झालेले आहेत. दोघांनी नाश्ता केलेला आहे. अजून 5 माणसं नाश्त्याचे आहेत. मोठी फॅमिली आहे इथे, मी काम करते इथे. चला तर आपण दुसऱ्या कामाला सुरुवात करूया. मी नाश्ता करून घेते. इथे एक पराठा घेतलेला आहे. इकडे आंब्याची चटणी बनवली होती, चटणी घेतलेली. पहिला पराठा खाते, मग कामाला सुरुवात करते. तर नाश्ताही झालेला आहे, थोडी साफसफाई केलेली आहे. अजून दोघंच नाश्त्याचे आहेत. तोपर्यंत आपण जेवणाची तयारी करूया. आज मॅडमचा टिफिन द्यायचा आहे. मॅडम आज कामावर गेलेली. तर काय भाजी बनवूया विचार करते. तर आपण दुधी आणखी फ्लावरचे कोफ्ते बनवूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी कोफ्ते कसे बनवते ते. तर पाहू शकता, इथे दुधी घेतलेली आहे मी अर्धी, आणखी इकडे फ्लावर घेतलेले साफ करून किसून घेते सर्व मी. आपण कोबी पहिले किसून घेऊया. आपली कोबी किसून झालेली आहे. दुधी पिसूया.
आपले दुधी किसून झालेले, आपण मसाले टाकून घेऊया. धनिया पावडर टाकू 2 चमच, मिरची पावडर, आपल्या अंदाजाप्रमाणे आपल्याला वापरायचे मसाले. इथे मीठ टाकते मी, इकडे गरम मसाला, आणखी हल्दी पावडर. इकडे बेसन घेतले मी 1.5 चमच. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे आपण आप्पे बनवतो त्याचे भांडे घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे तेल आपल्याला कमी वापरता येते आणि तेलही कमी लागते. आपण तेल टाकूया. पाहू शकता कमी तेलामध्ये आपले कोफ्ते झालेले आहेत. आपण गिरवी बनवून घेऊया टमाट्याची. इकडे टमाटे घेतलेले आहेत, अद्रक घेतलेले आहे, इकडे मिरची घेतलेली आहे, आणखी काजू घेतलेले आहे सोबत. आपण पिसून घेऊया. हिंग टाकूया, जिरा, आणखी कांदा टाकू. आपला कांदा मस्त भाजलेला आहे. धनिया पावडर टाकू, लाल मिरची, मीठ, गरम मसाला, हळदी. कारण आपण पहिले मसाले वापरलेले आहेत कोफ्त्यामध्ये, त्याच्यामुळे आता कमी वापरायचे आहेत आपल्याला. आपला मसाला भाजून झालेला आहे. दही टाकते मी. थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण मिनिटासाठी. आणखी 2 मिनिटासाठी ठेवूया. झाकण काढूया आपण. मी इथे ताजी मलाई घेतलेली, ताजी क्रीम टाकूया आपण. कोफ्ते बनवताना मी खडे मसाले टाकले नाहीत, कारण गरम मसाला मी टाकलेला आहे. आणखी लोक जास्त मसालेदार भाजी खात नाही आहेत, त्याच्यामुळे मी आज टाकलेले नाही खडे मसाले. तर आपली गिरवी बनलेली आहे छानपैकी, पाहू शकता. कोफ्ते टाकूया आपण.
झाकण ठेवू 2 मिनिटासाठी. तर आपले कोफ्ते शिजलेले आहेत, पाहू शकता. कोफ्ते तयार झालेले आहेत. कोथिंबीर टाकूया आपण. पाहू शकता, आपले कोफ्ते तयार झालेले आहेत. एकदा घरी नक्की बनवून पहा. तर व्हिडिओ इथेच थांबवते मी. आजची कोफ्त्यांची भाजी कशी झाली कमेंट करून सांगा. आणखी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.